नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे बघा कर्नाटकी बेंदूर, म्हणजे जनावरांची शिंग वगैरे रंगवायची. जनावरांना आज हे करत असतात, धुवून वगैरे त्यांची शिंग रंगवतात. मग आज सकाळ सकाळीच आज जनावरांसाठी न्यायला गावात न्यायला आलोय बघा रानात. इकडं बघू शकताय गावात तोडलंय, गावात न्यायचं आहे आणि नंतर ना मग घरी जाऊन जनावरांची धुवून वगैरे जनावरांना शेंग वगैरे रंगवून घ्यायचं. आज पोळ्या वगैरे करतात. तर सकाळ सकाळ सकाळी आलोय आज गावात न्यायला. चला तर मग इथं गाडी उभा केली आपली, गाडीवर घालून नेऊया गावात. ही गावात आहे जरा बारीक आहे, इकडचं जरा निभार झालं तुम्ही इकडचं तोडलंय. चला नेतो पाहिजे फटाफट.
आणि वाढवते तुझ्या पद्धतीने.
आणि इथं बघा कलर केलाय कान रंगवायला, कान रंगवायला चालू आहे त्या नवीन आणलेल्या. नाही कमी पडतंय कलर. मित्रांनो आमची म्हैस बघा, मी ओरडल्यावर त्यांनी पण कशी ओरडते ते बघा, त्यांच्यासारखा आवाज काढल्यावर त्यांनी पण आवाज देते ते बघा. आ आ आ आ आ आ हम्म. आ आ आ आ आ. आणि कान रंगवून बघा इकडे टाकले ते बघा, इथं हडकाला जरा इथं टाकले त्या बघा कान्या. कलर दिल्यावर जरा चांगले दिसते त्या, म्हणून कलरमध्ये बुडवून काढले त्या बघा. अजून चालू आहे तिकडं.
आणि आता मसरू धुवून बघा त्यांना वैरण टाकल्या खायला, बघू शकताय. दोन्ही बिन घेतले ती शिंग रंगवायची, तो पण थोडंसं वैरण टाकलं खायला आणून. पाच आहे ते बघा, हे बारके दोन आणि मोठे दोन. आणि हे आत्ताच दोन दिवसाच्या पाठीमाग म्हैस गाभडली बघा, दोन पिल्ली होती. कशामुळं काय झालं काय माहित नाही, गाभडल्या. कर्नाटकी बेंदुरानिमित्त चालू आहे ते बघा शिंग रंगवायला जनावरांची
कोणाला कोणाला पाठवला होता?
सण, आज जनावरांचा सण. आमच्या काय गाय नाही ते आमच्या मसरं जायचे तेवढी, त्यामुळे मसरांना रंगवायचं चालू आहे.
आधी खालनं मागटनं फिरवा आधी तुम्हाला दिसत आल्या साईडनं फिरवून मग पूर्ण राहू काय असून ती पाक बात कर. आधी मागटनं वाडा तुम्हाला दिसते. हां वडा तसं. हम्म. आहे का तेवढं पायानं घासून माती लावून तुझ्या आई.
हा रेड्या. ह्याला आत्ता कलर केला बघा आणि लगेच घासून काढलं बघा यानं कलर.
माझे शंभर घेतलं त्याला पाचशे पडले.
लय कोडा ही म्हैस, हिची शिंगच वाकडी येते.
ते एकल्या माघारी आहे.
सर सरळ कर गे.
अशी बोकडू होती तुमच्या दूध मग. हां वीस हजारावर चढली नाही. राहत नाही कोकण नाही राहणार. त्याला मोकळं मैदान लागतं. आमची तर दमवायला लागली.
आ आ आ
ती पाहुणे आहेत ना आणलेली.
मसर सगळी रंगवून झाली बघा. आता शेरडांना रंगवायचं चालू आहे. तर मसराने रंगवल्या रंगवल्या सगळा कलर काढून घेतलाय, काढू लई. तर शेरडा आहे ते चार शेरडांना चार रंगवून घ्यायचं. एक झाले, एक झाले, अजून राहिले ती.
शेंबड शिकरा लागले कडू. सो फायनली सगळ्यांना शिंगांना सगळ्यांच्या कलर करून झालेला आहे आणि सगळ्यांनी कलर केलेला काढून पण टाकलेला आहे बघा. ह्यानं तर सगळाच काढला आणि शिंग वाकडे असल्यामुळे सगळाच कलर काढला यानं. तर शिंग रंगवून झाली ती बघा. आणि आता लावायची ती मसरांना कान्या. वडील लावा लागले ती, चालू आहे कान्या लावायला. पाहू शकताय कलर केलेल्या कान्या त्याला लावून घेतले बघा अशा प्रकारे. या दोन्हींना दोन कान्या लावल्या. आणि मी जवळ आलो का सारखंच ओरडतेच बघा. आ आ या दोन्हींना लावले आणि इकडच्यांना लावायचे ते आता सध्या कान्या अशा नवीन आणल्याला लावायच्या. आणि याने कलर आत्ताच काढून टाकला बघा सगळा, घासून घासून सगळ्या अंगाला कलर लावून घेतला. दावी झाली बांधून. आता कंडा येतो बघा, कंड लावायचा चालू आहे बघा. हा चैनीज आहे जनावरांची, त्यांचा सण आहे म्हणल्यावर. आणि आता आणलेत बघा जनावराला पूजायला नैवेद्य, नारळ, हळदी कुंकू हे सगळं लावून वगैरे पूजा करायची जनावरांची. सगळं रंगवून बिंगवून झाले ती कलर करून, कंड वगैरे लावून झाले, दावं लावून आता पूजा चालू आहे बघा. आणि हे नुसतं खायलाच धडपडते ती.
हे बघा कसं धडपडा लागली ती वासानं पोळ्याच्या. <laughs> जिबळ्या चाटा लागले बघा. इकडं पूजा चालत नाही, धडपडा लागली ती सगळीच.